शासनाची मोठी कारवाई. नवापूर तालुक्यात 23,95,000चा युरिया व ट्रक जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारात कृषी विभागाने मोठी धडक कारवाई केली आहे. हॉटेल देव सवाई भोज जवळील मोकळ्या जागेत शासकीय अनुदानित निमकोटेड युरियाच्या 50 किलो वजनाच्या तब्बल 600 गोण्या व टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक GJ 25 U 5795 असा एकूण 23,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात 13,95,000 किमतीच्या युरिया गोण्या आणि 10 लाख रुपये किमतीचा ट्रक असा संपूर्ण माल शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून औद्योगिक वापराच्या नावाखाली विक्रीसाठी वाहतूक करत असल्याचे उघडकीस आले. या गोण्या "Technical grade urea for industrial use only" असे छापून अनधिकृतरित्या कृषी क्षेत्रासाठी वापरण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. या योजनेत IR traders Nashik, Yogi enterprises Rajkot Gujarat व नाथ देवराज कोडियातर पोरबंदर गुजरात या व्यापाऱ्यांचा सहभाग असल्याचा संशय आहे. जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील अरुण शेळके यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला असून IPC कलम 316, 318(4), 3, 5 सह अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955चे कलम 3, 2, 7, 9, 10 आणि खत नियंत्रण आदेश 1985चे कलम 2 क के के अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित.